सव्वीस, सत्तावीस आणि अठ्ठावीस ऑक्टोबर रोजी राज्यातील काही भागांमध्ये भयंकर ढगफुटी सदृश पाऊस होणार आहे. तर मित्रांनो, जाणून घेऊयात हा पाऊस होणाऱ्या भागांची नावे. पण त्यापूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर आणि अहिल्यानगरच्या सर्वत्र परिसरामध्ये सव्वीस, सत्तावीस आणि अठ्ठावीस ऑक्टोबर रोजी आपल्याला मोठा वादळी वाऱ्यासह पाऊस झालेला पाहायला मिळेल. त्यासोबतच कोकणात देखील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि तसेच कोकणपट्ट्याच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये सव्वीस ते अठ्ठावीस ऑक्टोबर दरम्यान मोठी अतिवृष्टी होणार आहे. ठिकठिकाणी हवामान खात्याने पावसाचे अलर्ट दिलेले आहेत. मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजेच या भागांमधील गावांचा आणि तालुक्यांचा देखील यात समावेश झालेला आहे. तसेच उत्तर महाराष्ट्रात देखील आपल्याला नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि तसेच खानदेशच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये मोठा मुसळधार स्वरूपाचा पाऊस सव्वीस, सत्तावीस आणि अठ्ठावीस तारखेला या भागांमध्ये झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, राज्यात आता पुढील चार ते पाच दिवस हे मोठे पावसाचे असतील. ऑक्टोबर महिन्यातील शेवटचा आठवडा हा राज्यात पावसाचा जोर काहीसा जास्त पाहायला मिळणार आहे. त्यानंतर मात्र पुढील महिन्यामध्ये पावसाचा जोर ओसरलेला आपल्याला पाहायला मिळेल. तसेच मराठवाड्यात पाहिले असता आपण या ठिकाणी पाहू शकता सव्वीस ते अठ्ठावीस ऑक्टोबर दरम्यान मराठवाड्यात आपल्याला छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या भागात सर्वत्र परिसरात ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस भाग बदलत झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, हा पाऊस मराठवाड्यासाठी दर एक दिवसाआड होईल, दररोज पाऊस नसेल, त्यामुळे काळजी करण्याचं काहीही कारण नाही. मात्र कोकणपट्टा, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र आणि मध्य महाराष्ट्रात जो पाऊस होईल यामध्ये वादळी वाऱ्याचं प्रमाण काहीसं जास्त पाहायला मिळू शकतं. मागच्या तीन दिवसात देखील राज्यात बऱ्याचशा भागांमध्ये मोठा पाऊस झालेला आहे आणि ढगाळ वातावरण आपल्याला कायम पाहायला मिळत आहे. तसेच इकडे विदर्भाच्या परिसरात पाहिले असता अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिमच्या भागात मात्र सव्वीस ते अठ्ठावीस ऑक्टोबर दरम्यान मोठा पाऊस नसेल, मात्र तरी देखील ढगाळ वातावरणासह काही भागात हलक्या सरी भाग बदलत होऊ शकतात. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.